नमस्कार भावांनो, मला तुम्ही इंस्टाग्रामवर वाईट कमेंट करता, फेसबुकवर तर अनलिमिटेड, हात जोपर्यंत दुखत नाही तोपर्यंत तुम्ही मला घाण कमेंट करतात. पैसे मिळते का रे तुम्हाला मला घाण कमेंट करून? सांगा की भावांनो. तुमची आई बोलते का तुम्हाला अशी की पिलू पगारेला तुम्ही घाण कमेंट करा? मला एक सांगा ना, माझे व्हिडिओ कुठं वाईट असतात? काय वाईट आहेत व्हिडिओमध्ये माझ्या? काय आहे वाईट? मी सगळ्या गोष्टी करते, मॉडर्न, वेस्टर्न, माझं जे आहे पॅशन, मी सगळ्या गोष्टी करते. मी एक हाऊसवाईफ पण आहे. मला एकच नवरा आहे, एकुलता एक तो आहे XYZ, तोच रामेश्वर पैठण पगारे, ज्याचं नाव आहे माझ्या मागे पगारे. दोन मुली आहे सोन्यासारख्या, मी एकटी सांभाळते, 15 वर्ष झाले. माझ्या मागे पुढे कोणच नाही. माझा नवरासुद्धा मुली सांभाळत नाही, फक्त मी एकटीच सांभाळते. नावाला फक्त नवरा आहे. मी माझ्या रील्स बनवते, मी माझी खुश राहते. वाईट कमेंट करून तुम्ही स्वतः लोक वाईट होऊन जातात माझ्या नजरेमध्ये. मी आजकाल प्रत्येकांना सेल्फी देत नाही, कोणी मागितलं तरी पण. मला असं घीण येते तुमच्या लोकांची, का माहिती आहे का? नको वाटतंय. मग तुमच्या लोकांसोबत मला बोलायची पण इच्छा होत नाही. मला एक सांगा ना, मी कुठं चुकतीये? मी कुठं चुकतच नाही. मला नाही वाटत की मी चुकते. तुम्ही लोक कुठं चुकताय ते बघा. जर समोरची व्यक्ती ब्रावर निकडवर आली तर तुम्ही म्हणता वाव काय फिगर आहे, काय भारी दिसते, लाईक करता, कमेंट करता. पण तुम्हाला ती भेटणार आहे का? नाही ना. आपल्याच आपल्याच तालुक्यातल्या, आपल्याच महाराष्ट्रामधल्या पोरी आहेत, घाण घाण व्हिडिओ बनवतात, छपरी व्हिडिओ बनवतात, भोंगळं दाखवतात सगळ्या लोकांना, कपडे घातलेले नसतात काही मुलींनी तर. आता त्याच बघा ना, सुफिया, उर्फी, ह्या सगळ्या मुलींना तुम्ही लाईक, कमेंट, फॉलो करता. अरे तुम्हाला लाजा वाटू द्या घाण कमेंट मला करायच्या अगोदर की तुम्ही स्वतः काय आहेत. आणि हा भावांनो, मला एक सांगा ना, जी लेडीज राब राब कष्ट करते लेकरांसाठी, घरामध्ये काम करते, रात्रंदिवस मेहनत करते, अशा लेडीजला तुम्ही नावं ठेवायला आहे ना खूप वंचित असतात. हे मला चांगलं कळून सुचले. समाजाला आहे ना चांगली स्त्री नाही आवडत, वाईट स्त्री समाज लगेच एक्सेप्ट करतो. का माहिती आहे का? कारण त्यांना त्या स्त्रीकडनं सगळ्या गोष्टी भेटत असतात. पण जी घरंदाज स्त्री असते किंवा जी सगळ्या गोष्टी जपून राहते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करते, ती स्त्री लोकांना आवडत नाही. का माहिती का? कारण ती त्यांच्या बैठकीत बसत नाही ना, त्याच्यामुळे. जशी मी आहे की मी कुणाच्याच बैठकीत लवकर बसत नाही, कारण आपल्याला ती सवय नाही आहे. म्हणून तुम्ही दररोज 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 मला वाईट कमेंट करता. दिवस उगवला की तुमचं वाईट कमेंट पिल्लूला असणार, रात्र झाली की तुमची वाईट कमेंट पिल्लूला असणार. दररोज माझे व्हिडिओ चेक करणार. चर्चेत तर माझंच नाव आहे, ओनली पिल्लू पगारे. चर्चेमध्ये फक्त ओनली पिल्लू पगारे, नाव बदनाम पण पिल्लू पगारेचंच. मला फरक नाही पडत, पण मी आज आहे ना माझ्या स्वतःच्या जीवावर आहे, तुमच्या नाही.